मी आत्ता नर्सरीवर आहे लाडेगावमध्ये. नीरा 032 उसाच्या रोपांची लागण करण्यासाठी मी उद्या सचिन माणिकराव पाटील यांच्या शेतामध्ये जाणार आहे. तर त्याआधी आत्ता मी प्रत्येक कॅरेटमध्ये 200-200 रोपे काढून घेणार आहे आणि ते सकाळी बायकांना घेऊन रोपे लावण्यासाठी जाणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, प्रत्येक कॅरेटमध्ये 200-200 रोपे भरलेले आहेत. रोपांची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. स्टंप आहे ते एकदम करंगळी एवढी आहे आणि काळोखी पण चांगली आहे. रोपांची वाढ चांगल्या पद्धतीने झालेली आहे. 25 दिवसाचं रोप आहे. ही रोपे लावण्यासाठी मी जाणार आहे. अशा पद्धतीने रोपे काढून घेणार आहे प्रत्येक ट्रेमधली. त्यानंतरनं आजचा दुसरा दिवस आहे. आता शेतामध्ये आलेलो आहे आणि नीरा 032 ऊसाच्या रोपांची लागण करायची आहे. शेतामध्ये पाणी साठलेलं आहे. डोंगरवाडी फाट्यावर शेत आहे. खडकाळ आणि माळरान असल्यामुळे रोपे काय काय ठिकाणी सरीमध्ये पाणी साठल्यामुळे रोपे दाबून व्यवस्थित लावून घ्यायचे चाललेले आहेत. आणि काय काय जे असं खडकाळ रान आहे येथे टिकावाने घरी घेऊन रोपे लावून घ्यायचे चाललेले आहेत. आपण बघू शकतोय. पाऊस जास्त असल्यामुळे मी पण शेतामध्ये रेनकोट घालून आलेलो आहे. पाऊस जास्त असल्यामुळे शेतामध्ये बायकांना कागद गुंडाळावा लागलेला आहे भिजू नये म्हणून.
लई असंच व्हायचं, काहीतरी रानात काम असायचं, मी म्हणायचो.
दोन्ही रोपांच्या मधलं अंतर 1.75 फुटाचं घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी एक तुकडं रोपे लावून झालेले आहेत आणि आता पलीकडल्या तुकड्यामध्ये रोपे लावून घ्यायचे आहेत. दुसऱ्या तुकड्यामध्ये प्रत्येक सरीमध्ये पाणी साठलेलं आहे आणि तिथे आता रोपे लावून घ्यायचे आहेत. हे शेताचे दोन तुकडे आहेत. टोटली 30 गुंठ्याचं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये 5000 रोपे आणलेले आहेत. 1.75 फुटावर रोपे लावून बरोबर ॲक्युरेट शेतामध्ये रोपे लावून होतात. शेतातील माझा आजचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा कसा वाटला ते.